या वाऱ्याला घाबरणारी जात आमची ना.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शाहीर घोगरे आता हे Mumbai मध्ये आलेले आहेत आणि Mumbai मध्ये त्यांचा आवाज धडकला आहे आणि ते Mumbai Mumbai मध्ये आल्यानंतर आंदोलकांना काय सांगितलंय त्यांनी आणि आंदोलन या ठिकाणी बघितल्यानंतर प्रचंड मोठ्या ताकदीनं मनोजदादा जरांगे पाटलांचे समर्थक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अनेक जण म्हणत होते इथपर्यंत पोहोचूच देणार नाहीत, आझाद मैदानापर्यंत लांबच राहिलं, वाशीत सुद्धा येऊ देणार नाहीत. त्या त्यांच्यासाठी काय सांगणार आहेत आणि एक म्हणजे आज तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर काय वाटतं आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, एखादा अधिकार जर मागून मिळत नसेल, एखादा अधिकार जर मागून मिळत नसेल तो हिसकावून घ्या. आम्ही भारतीय संविधानाला मानणारी माणसं आहे, इथल्या न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. म्हणून आमचं जे आंदोलन चालू आहे ते संविधानिक मार्गाने आहे. विंचू देवाऱ्यावरी आला देवपूजन आवडे त्याला, येथे पैजाराचे काम आदमाशी व्हावे आदम. आम्ही जेवढे शांत आहोत तेवढे पण उग्र आहोत. आम्हाला खवळण्याचा प्रयत्न करू नका. गेली दोन वर्ष झाली मराठे रणांगणावर आहे. अडीच हजार वर्षापूर्वी जगाला शांतीचा संदेश तथागत गौतम बुद्धाने दिला आणि दोन हजार पंचवीसला शांतीचा संदेश जरांगे पाटलांनी दिला. याला लढाई म्हणतात, याला चळवळ म्हणतात. एक चळवळ सर्वसामान्य घरातील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ये ह्यो काय केलं, त्यांनी काय केलं, याचं काय होईल, त्याचं काय होईल, पण आपला निश्चय, आपला दृढ निश्चय जरांगे पाटलाच्या अस्मिता जी आहे, चारशे वर्षापूर्वी शिवाजी महाराज प्रत्येक मावळ्याला आपला वाटायचा का? कारण शिवाजीराजे जे काम करतात ते आपलं वाटायचं. आणि त्याच धर्तीवर प्रत्येक मराठ्याला जरांगे पाटील आपला का वाटतोय? माझे प्रश्न जरांगे पाटील मानतात, माझ्या मुलाबाळाची समस्या जरांगे पाटील मानतात. आणि जरांगे पाटील अत्यंत शांत संयमी. काल त्यांची बाईट ऐकली असेल, आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहेत, आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहे, कायद्याच्या बाहेर आम्ही मागत नाही. आमचं दोन पिढ्याचं जे आरक्षण आहे ते आम्हाला आमचं तुम्ही द्या, हेच आमचं मागणं आहे. आमचं काय मागणं आहे बाकी?
बरं, एकीकडे बघितलं तर विरोधक कुठेतरी कावा करतायत, विरोधक सांगतायत की हे आंदोलन संविधानिक नाहीये किंवा इथं आता Mumbai जाम झालेली आहे आणि तुम्ही पवाड्याच्या माध्यमातून काय सांगणार आहे?
एक नवीन गीत लिहिलंय, तुम्ही ऐकलंय, तुमच्या माध्यमातून लाईव्ह केलंय. जे वादळ वारा पाऊस गारा, लोक बरेचसे म्हणले वादळ आहे, पाऊस आहे, गारा आहे, मराठे पावसाला घाबरणारे, Mumbai त पाऊस जास्त आहे. पण मराठ्याचा जो सरसेनापती आहे, ज्या माणसानं स्वतःच्या जीवाचं रान केलंय, रक्ताचं पाणी केलंय, हाडाची काळी केली, खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे उपोषण चालू आहे. पण आम्हाला आमच्या मनोजदादाची चिंता आहे. आज आमच्या मनोजदादाची आमच्या आम्हाला चिंता आहे, या माणसाचं काय होईल, कसं होईल. कारण मराठा समाजाच्या रक्तामध्ये नेतृत्व गुण आहे आणि हे एक चारशे वर्षानंतर एक नेतृत्व मिळालं गोरगरीब मराठ्याचं. मराठा समाज हक्काची लढाई लढतो. मला असं वाटतं ज्या माणसाला काही खरंच काही येतं का, ती माणसं घरी बसली, आणि ज्या लोकांना काही येत नाही ती या देशाची आणि प्रशासनाची राज्यकर्ते जमात बनली. देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघतोय. हे कोणीकडे चाललंय? ज्या माणसामध्ये क्वालिटी आहे, जो माणसामध्ये गुणवत्ता आहे, तो माणूस घरी बसला. ज्याच्यामध्ये आरक्षण घेऊन गुणवत्ता नाही, क्वालिटी नाही, तो इंजिनियर होतो, तो देशाची राज्यकर्ते जमात म्हणतो. हा देश कसा महासत्ता बनेल? आमच्या पुढे हजारो प्रश्न आहेत.
चालले तिकडे, सॉरी.
हे घुसलं होतं ना, मला माहित नाही तू आहे.
आमच्या पुढे हजारो प्रश्न आमची पडलेली आहे. देश महासत्ता होण्याची स्वप्न बघतोय. आमचं मराठ्याचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या समाजावर तुम्ही अन्याय करू नका बाबांनो. एक गेली तर मराठा समाजामध्ये नेतृत्व होत नव्हतं. मराठा समाज एकत्र येत नाही. मराठा समाज एकत्र आलाय आणि आज हक्काची भाषा करतोय, ही सोपी गोष्ट नाही उद्याची.
नक्कीच पोवाड्याचं एक अ, कडवं.
या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नाय, या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नाय, जात आमची नाय. तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे. ऊन वारा पाऊस गारा, ऊन वारा पाऊस गारा, घामाच्या फुटतील धारा, घामाच्या फुटतील धारा. ऊन वारा पाऊस गारा, घामाच्या फुटतील धारा, घामाच्या फुटतील धारा. फडणवीस चढू नका रे मराठ्याचा पारा, रे मराठ्याचा पारा. या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नाय, या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नाय. धन्यवाद.
ओके, धन्यवाद शाहीर.